जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत तयार करण्यात येणाऱ्या रस्त्यांचा दर्जा अत्यंत निकृष्ट, आठ दिवसांपूर्वी तयार करण्यात आलेला रस्ता निघतोय हातानेच, परिसरातील ग्रामस्थांचा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासनावर संताप व्यक्त होत असताना दिसून येत आहे, तर निकृष्ट काम करणाऱ्या अधिकारी व ठेकेदारांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील आंबाफळी येथील ग्रामस्थांनी केलेल्या तक्रारीनुसार, नवापूर सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत स्मशानभूमी आणि शेताकडे जाण्यासाठी सदर ग्रामस्थांच्या सोयीसाठी गावालगतच नवीन डांबरीकरण रस्ता मागील गेल्या दहा ते पंधरा दिवसांपूर्वी तयार करण्यात आला असून, हा रस्ता अत्यंत निकृष्ट पद्धतीने तयार केल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. नवापूर तालुक्यातील खांडबारा परिसरातील सदर रस्ता हातानेच निघत असल्याने रस्त्यावर डांबर कमी आणि भ्रष्टाचार जास्त प्रमाणात झाल्याचे दिसून आले आहे. तसेच आदिवासी समाजाचा विकास होत आहे की फक्त कंत्राटदारांचे बिले असा प्रश्न स्थानिक ग्रामस्थांकडून उपस्थित केला जात आहे. शासनाच्या नियमानुसार विकास काम करत असताना विकास कामाचे फलक लावणे अनिवार्य आहे. या ठिकाणी कोणताही विकास कामाचे फलक ठेकेदाराने फलक लावलेला नाही. सर्वसामान्य नागरिकांनी नियम मोडले की प्रशासन कारवाई करते, परंतु ठेकेदार विकास काम करत असताना शासनाच्या नियमांची अंमलबजावणी करत नाही आणि याकडे संबंधित विभागाचे अधिकारी जाणीवपूर्वक डोळेझाक करतात, ही आदिवासी समाजाची चेष्टा नाही का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी एसी केबिनमधून बाहेर होऊन रस्त्याची पाहणी करावी आणि कामाची चौकशी करून ठेकेदारावर कारवाई करावी, अशी संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थांनी दिली आहे. या संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागात अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता सदर काम खडीकरण डब्ल्यू बी एम आणि कार्पेट असे असून काम प्रगतीपथावर आहे अशी माहिती समोर आली आहे. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी निखिल गावित. आज आपण शेगाव ग्रामपंचायत आंबाफळी एक पाडा आहे तिथं उभो आहे. तिथे एक रस्त्याचं काम चालू आहे सार्वजनिक बांधकाम विभागमधून. तर या ठेकेदाराने एकदम निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. अक्षरशः हाताने खडे असंच उचलून येत आहे. त्यांनी मट्टी टाकली आहे, वरतून खडे टाकून फक्त असं डांबरीकरण करून दिलं आहे त्यांनी. एवढा भ्रष्टाचार झाला आहे या रस्त्यामध्ये तर भरपूर. तर जो संबंधित ठेकेदार आहे हा वारंवार असेच कामे करतो आहे. या आपला जो तालुका आहे किंवा हा आमचा जो भाग आहे, आदिवासी लोकांचा जो निधी आहे तो हडप करण्याचं काम करत आहे ठेकेदार. तर कलेक्टर मॅडम किंवा संबंधित जे यंत्रणा आहे त्यांना एक कडकडीची विनंती आहे की अशा ठेकेदारांना काळे यादीत टाका व अशा ठेकेदारांना पुढचे कामं भे भे मिळायला नाही पाहिजे, जेणेकरून आदिवासी समाजाची जी लूट आहे ती थांबायला पाहिजे. कारण की या एरियामध्ये सर्वात जास्त आदिवासी लोकं राहतात आणि हे जे गैर आदिवासी लोकं आहे, जे ठेकेदार आहे, ते याचा फायदा घेऊन फक्त पैसे हडप करण्याचं काम करताय अक्षरशः. कारण आणि जर आमच्यासारखे सांगायला गेलं ना तर आमच्यावरती आरोप करता की तुम्ही पैसे मागता, हे मागता, तुम्हाला असं करू तसं करू किंवा धमकी देता येते. हे जे अधिकारी आहे, जे संबंधित अधिकारी आहे, ते काय ठेकेदाराच्या हाताखाली काम करता का, का पैसे घेऊन ते गुपचूप बसले, असा पण एक आम्हाला प्रश्न निर्माण होतोय. कारण की जे ठेकेदार आहे त्यांच्या अधिकाऱ्यांचं वचक व्हायला पाहिजे, तर ठेकेदाराचा अधिकाऱ्यांवर वचक आहे असं होतं आहे इथे. तर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना किंवा जे पण जेवढी पण यंत्रणा आहेत त्यांना कळकळीची विनंती आहे की या रस्त्याची किंवा जे जे कामं चालू आहे या ठेकेदाराचे त्यांच्यावर सखोल चौकशी व्हावी आणि या ठेकेदाराला काळी यादीत टाकावी अशी आमची मागणी आहे.